आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
Live Maharashtra Times news चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. जरांगे पाटलांच्या सभेसाठी भव्य गोलाकार स्टेज, पोलीस आयुक्तांची पाहणी, महापालिकेकडून स्वच्छता. मनोज जरांगे पाटील यांची उद्या बुधवारी सोलापुरात शांतता रॅली आणि सभा होणार आहे. त्या पार्श्वभूमीवर छत्रपती शिवाजी महाराज चौकातील अश्वारूढ पुतळ्याजवळ भव्य गोलाकार स्टेज उभारणी अंतिम टप्प्यात आली आहे. महापालिकेकडून परिसराची स्वच्छता मोठ्या प्रमाणावर केली जात आहे. पोलीस आयुक्तांनीही सभास्थळाची पाहणी केली आहे. बुधवारी मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटलांच्या सभेसाठी लाखोंच्या संख्येने मराठा समाज बांधव सोलापूरला येणार आहे. विविध जाती धर्माच्या समाज बांधवांनी पाठिंबा दिल्यामुळे दहा लाखांपेक्षा जास्त संख्येने स्त्री पुरुष नागरिक शांतता रॅलीत सहभागी होण्याची शक्यता मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने वर्तविण्यात आली आहे. हजारोंच्या संख्येने ग्रामीण भागातून वाहने दाखल होण्याची शक्यता शक्यता असून त्यांच्या पार्किंगची व्यवस्थाही करण्यात आलेली आहे. महापालिकेकडून स्वच्छता. छत्रपती शिवाजी महाराज चौकातील फुटपाथ, रस्ते आणि दुभाजकामधील झाडी झुडपे यांची स्वच्छता करण्याचे काम युद्धपातळीवर सुरू आहे. भव्य अशा स्टेजची उभारणी. मनोज जरांगे पाटील यांच्या सभेसाठी छत्रपती शिवाजी महाराज चौकात भव्य गोलाकार पद्धतीचे व्यासपीठ उभारणीचे काम पूर्ण झाले असून त्याला अंतिम स्वरूप देण्यात येत आहे. या व्यासपीठावर लेझर शोची व्यवस्था करण्यात आली असून जरांगे पाटलांच्या आगमनाच्या वेळी लेझर शो आणि मोठ्या प्रमाणावर आतिषबाजी केली जाणार आहे. मान्य प्रवेश देणे चालू आहे. Abhinav College of Medical Research Education and Engineering Management, Solapur या कॉलेजमध्ये विविध कोर्सेसना प्रवेश देणे चालू आहे. महालक्ष्मीनगर, शासकीय I T I कॉलेजच्या पाठीमागे, Vijapur road, Solapur. Mobile number अठ्ठ्याण्णव पन्नास छत्तीस बत्तीस झिरो दोन. आपल्याकडील बातम्या, जाहिरात, आपल्या मित्र परिवारातील व नातेवाईकातील वाढदिवस, शाळा, कॉलेज, महाविद्यालयाची जाहिरात व विविध सोहळे यांची जाहिरात घेणे चालू आहे. संपर्क: मुख्य संपादक, Live Maharashtra Police Times, Solapur. Mobile number अठ्ठ्याण्णव पन्नास छत्तीस बत्तीस झिरो दोन शी संपर्क साधावा.